गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहेत मग सगळे? आजचा आपला दिवस किती, चौथा दिवस, म्हणजे घटस्थापनाचा चौथा दिवस आहे. आणि आज बघू आज आपण कुठच्या टॉपिकवर ब्लॉग बनवूया आणि काय. आज आपण आपल्या घरातलंच आणि आपण बाहेर जाणार त्याचंच पूर्ण ब्लॉग बनवणार आहे. चला तर मग हे बघा, हे साहिल आणि संदीप इंदीप सगळे झोपलेत. एक मिनिट, संदीप उठ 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 रे. आज शाळेत जायचं नाही आहे काय?
बारा बारा.
हा, बारा वाजता. तुझी रे
टायमिंग चेंज झाला बारा वाजता.
टायमिंग चेंज झालाय. बरं बरं, चला मग तर त्या पाणी गरम आहे, पटकन आंघोळ करून पण घ्या. जा उठ. हे आता ना आता उठवलोय. आपली पण आंघोळ बिंघोळ झालेली आहे. चला तर आज आज कुठे जायचं आणि कुठे नाही ते आपलं विचारात चालू आहे. बघू काय काय होते. काय असेल तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतो मी. चला तर मित्रांनो, आपण आता थापेश्वर मंदिर इथे आलो आहे. म्हणजे आपला बांद्यातून एक दोन किलोमीटरवर आपलं थापेश्वर मंदिर आहे. मग त्याच्यामधून म्हटलं आता दर्शन घेऊया. चला मग तुम्हाला मंदिर पण दाखवतो.
तर मित्रांनो, आपण आपल्या बांद्या बांद्यावरून एक बारा किलोमीटरवर एक आपलं हे आहे पॉईंट आहे. मग त्या पॉईंटचं तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो, आपण आता घरी जाणार होतो, तर बघितलं तर पाऊस पण चालू झाला आहे. तुम्ही पाऊस बघू शकता, हे बघा पाऊस. पावसाचं काय खरं नाही मित्रांनो, हे काय पाऊस आपला रोजचंच चालू आहे. कंटाळा आला यायला लागलाय. कुठे जायचं म्हटलं टू व्हीलरवर ना खूप त्रास व्हायला लागला मित्रांनो. बघा मित्रांनो कशी बसायची परिस्थिती आली. तरी नशीब आपल्याला घराचं एक शेड तरी भेटली, निदान वरती तेवढं तरी छत आहे, पाहू शकता तुम्ही, एवढी तरी छत आहे. पावसाचं काय मला गॅरंटी वाटत नाही, कारण पाऊस आपला रोजच चालू आहे, रोजच चालू आहे, रोजच चालू आहे. एक दिवस असं नाही आहे की आपलं कोकणामध्ये पाऊस असा नाही आहे. तर मित्रांनो तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की तुमच्या तिथे पाऊस चालू आहे काय नाही अजून, कारण आपल्या इथे भरपूर म्हणजे भरपूर पाऊस चालू आहे. हे बघा, आणि येताना आपण रेनकोट पण नाही आलो, ते आपलं एकशे वीस रुपयाचं भेटतंय ते काय ते आपलं घुमट कसं रेनकोट तो पण नाही आहे. आता जोपर्यंत पाऊस जात नाही आहे तोपर्यंत आपण आता इथे असंच बसूया. <laughs> पाऊस आता कधी जाणार काय माहिती. बहीण जाऊ रो ह्यो पाऊस कंटाळ येलो या पावसाक लागा. रोजचोच पाऊस मरे ह्यो. मित्रांनो आता आपण आलोय घरी आणि आता चला तर मग आता आपण जाऊया. देवीची स्थापना केली गांधी चौक मित्र मंडळ याने, आणि तिथे महाप्रसाद पण आहे आणि आपण देवीचं पण दर्शन करूया. चला तर मग देवीचं दर्शन करायला.
तर मित्रांनो या जेवायला. ए लाडू, हे अरे हे काय अवतार मम्माने केलाय? काय केलंय मम्माने? मॅक्सी घातलीस? मॅक्सी बघू मॅक्सी तुझी. लाडू, हे लाडू. मित्रांनो हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया. आणि हा जर ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे ब-, कमेंटमध्ये पण मला सांगा की हे ब्लॉग तुम्हाला क-, कसे वाटलेत ते, आणि आवडला असेल तर कमेंट करा आणि शेअर पण करा. बघा लाडू आपले मांजरासोबत खेळायला लागले. लाडू, हे लाडू,
मांजर खेळू.
हा
मांजर.
मिनी मिनी काय म्हणते?